Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक यांनी घेतले कुलदैवत देवमोगरा मातेचे दर्शन. नाईक कुटुंबियांनी केली मातेसमोर प्रार्थना. गुजरात राज्यातील सागबारा शहराजवळील एका डोंगरावर आई देवमोगरा देवीचे मंदिर आहे. मंदिर 7 पिढ्यांपूर्वी तत्कालीन महापुरुषांनी बांधले असे म्हटले जाते. फेब्रुवारी ते मार्च या काळात मंदिरात वार्षिक उत्सव असतो. आदिवासी बांधवांचे कुलदैवत असलेल्या आई देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी असंख्य भाविक या ठिकाणी येत असतात. प्रचंड श्रद्धा व भक्ती आई देवमोगरा मातेवर आदिवासी बांधवांची आहे. कुलदैवत असलेल्या आई देवमोगरा मातेच्या दर्शनाला मोठी गर्दी होत असते. चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है असा जयघोष करत गुजरात राज्यातील सागबारा येथील देवमोगरा मातेचा दर्शन माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक यांनी घेतले. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनीताई नाईक या दरवर्षी आपली कुलदैवत आई देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी जात असतात. मोठी श्रद्धा, भक्ती व आस्था त्यांची मातेवर आहे. याही वर्षी त्यांनी देवमोगरा मातेचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिऱ्हाडे, उमराणा ग्रामविकास संस्था सचिव दीपक वसावे, डॉक्टर नचिकेत नाईक, करिश्मा नाईक, दिलीप पवार, पराग नाईक, तुषार गावित आदी उपस्थित होते. दरवर्षी नाईक कुटुंबीय आई देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी जात असतात. नवापूर तालुक्यात भरपूर पाऊस पडू दे आणि सर्वांचे आरोग्य चांगले राहू दे, नवीन वर्ष सर्वांना सुख समाधानाचे जावो अशी प्रार्थना नाईक कुटुंबियांनी यावेळी केली. गुजरात राज्यातील आई देवमोगरा माता दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने येत असतात. गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यातून असंख्य भाविक भक्तांनी दर्शनासाठी हजेरी लावली होती.
माननीय आमदार शिरीषकुमार स्वरूपसिंग नाईक आणि त्यांच्या सौभाग्यवती पत्नी माननीय रजनीताई नाईक, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा आणि त्यांचे चिरंजीव डॉक्टर नचिकेत नाईक कुलदेवतेच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहे. आदिवासी समाजाची कुलदेवता ही देवमोगरा, तालुका सागबारा, जिल्हा गुजरात राज्यात असून आम्ही दरवर्षी येतो. नवीन वर्ष आता गुढीपाडव्याला येणार आहे, त्यानिमित्ताने आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही आमच्या आमदार साहेबांच्या वतीने आणि नाईक परिवाराच्या वतीने नवापूर तालुक्याचे सर्व नागरिक बंधू भगिनींना त्यांचे आरोग्य आणि सुखी समृद्धीचे जीवन जावं यासाठी आम्ही कुलदेवता ह्या मोगरा देवी माताचा दर्शन घेऊन त्यांना साकडा टाकलेला आहे. तर बुवा सर्वांना आनंदी आणि सुखीचा दिवस येवो असं आम्ही सर्वांना साकडा टाकून विनंती केलेली आहे. तरी सर्व नवापूर तालुक्याच्या बंधू भगिनींना सुखी समृद्धी, आरोग्य आणि शांती लाभो असा आम्ही प्रार्थना केलेली आहे. तरी सर्वांना आनंदी वातावरण राहो असे आम्ही विनंती केलेली आहे.